नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. भक्ताने कोणत्याही प्रसंगात घाबरू नये, कारण स्वामी समर्थ महाराजांची कृपा आणि पाठराखण सदैव आपल्यासोबत असते. जीवनात संकटे येणे स्वाभाविक आहे, परंतु स्वामींची कृपा व नामस्मरण ही आपली आध्यात्मिक कवचकुंडले ठरतात. भीतीपेक्षा प्रयत्नांकडे लक्ष द्यावे. स्वामी आपल्यासोबत आहेत ही भावना आपले मनोधैर्य वाढवते. जेव्हा आपण एखादे मोठे पाऊल उचलू इच्छितो, तेव्हा त्यामागे स्वामींची साथ असल्याची जाणीव आपली दडपण कमी करते. स्वामी नामामध्ये एक विशेष कंपन, व्हायब्रेशन व सकारात्मक ऊर्जा असते, असे भक्तांच्या अनुभवातून दिसून येते. देह, मन, बुद्धी व आत्मा या सर्वांना शांती देण्याचे सामर्थ्य स्वामींच्या नामस्मरणात आहे. स्वामींच्या नामस्मरणासाठी कोणतीही वेळ, जागा किंवा औपचारिकता आवश्यक नाही. हृदयातून प्रामाणिकपणे केवळ श्री स्वामी समर्थ नाम घेतले तरी कल्याणाचा मार्ग सुकर होतो. गर्दी, ताणतणाव असताना मनात स्वामींचे नाम उच्चारणे मनाला स्थिरतेकडे नेते. चित्त अस्थिर झाले की स्वामींचे नामस्मरण हा सर्वोत्तम उपाय ठरतो. केवळ थोडे वेळ केलेले स्वामींचे नामस्मरण व उपासनेपेक्षा दिवसभराचे स्वामींचे नामस्मरण अधिक प्रभावी असते. सतमनात स्वामी नाम धारण केल्यास मानसिक द्विधा व अस्वस्थता कमी होते. सातत्याने स्वामींचे नाम घेत राहिल्यास आपण नकळत स्वामींच्या कृपेच्या छायेतील महत्त्वाच्या आध्यात्मिक प्रक्रियेत सहभागी होतो. स्वामींचे नाम कर्तृत्वाला, भावनांना तसेच हेतूंना शुद्ध करण्यास सहाय्य करते. झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत संधी मिळेल तसे स्वामींचे नाम घ्या. ऑफिसमध्ये किंवा घरी काम करताना शांतपणे मनाने स्वामींचे नामस्मरण करणे चित्तस्वास्थ्य देते. जेथे द्वेष, लोभ, मत्सर, गर्व नाही असे निर्मळ मन शुद्धतेकडे वाटचाल करते. इमानदारी, विवेकबुद्धी व परोपकाराचे कार्य आपली कर्मशुद्धी वाढवते. कठोर, दुखावणारी, असत्य बोलणारी वाणी न वापरता प्रेम, सत्य व मधुर बोलणे हे वाणीशुद्धीचे लक्षण. मन, कर्म आणि वाणी यांच्या शुद्धीमुळे आपल्या अंतर्मनात सकारात्मक कंपन निर्माण होते आणि स्वामी कृपा प्राप्तीची वाट सरळ होते. कोणते विचार येत आहेत, ते सकारात्मक आहेत की नकारात्मक, याचे आकलन केल्याने मन शुद्ध ठेवता येते. बोलताना आदर, नम्रता ठेवणे तसेच प्रामाणिकपणे वागणे ही महत्त्वाची तत्त्वे आहेत. अतिरेकी इच्छा, स्वार्थ भावना आणि गर्व इत्यादींचा त्याग हा इथला मुख्य आशय आहे. सक्तीने सगळे काही सोडण्यापेक्षा जाणीवपूर्वक नाते कमी करणे हे मानसिक मुक्तीसाठी अत्यावश्यक आहे. स्वामींची भक्ती हे हृदयातील शुद्ध प्रेमाचे रूप. या प्रेमात अहंकाराचा लवलेश नसतो.
ज्याला भक्ती मिळाली त्याला स्वामी कृपा प्राप्तीचा राजमार्ग मिळतो. अवास्तव इच्छा, भोगवादी जीवनशैली यांचा त्याग करताना संयम व संतोष पाळावा. स्वामींप्रती समर्पित भाव टिकवून कर्म करणे याने जीवन अधिक आनंदमय होते. आयुष्यातील कठीण प्रसंग आपल्याला खचवतात, पण परमात्म्याची व स्वामींची कृपा कधीही दूर जात नाही. आपण फक्त ती अनुभवण्यासाठी खुले राहायला हवे. निराश होऊ नका हा संदेश आपल्या सर्वांसाठी आशेचा किरण आहे. दृढ श्रद्धेने स्वामींचे नाम घेतले तर ते अनुकूल परिणाम घडवून आणण्यास मदत करतात. संकटातही सकारात्मक विचार ठेवून कर्म करत रहा. निराशेच्या क्षणी स्वामींची आठवण करून मनाला समजावणे की मी एकटा नाही, स्वामी माझ्या सोबत आहेत. जगात प्रत्येक गोष्ट बदलत असते, अगदी सुख व दुःखही. दोन्हींचे अंतिम अधिष्ठान स्वामी आहे, कारण तेच सर्व विश्वव्यापी चेतनेचा स्रोत आहे. स्वतःचे स्वामींचरणी समर्पण करणे म्हणजे अहंकार सोडून स्वामी इच्छेनुसार जगणे. यातून मनाला अत्युच्च शांती प्राप्त होते. यश मिळाले तर गर्व ना करणे, अपयश मिळाले तर हताश ना होणे, दोन्ही वेळा स्वामींचे नामस्मरण करावे. स्वामी सर्व गोष्टींचा अखेरचा आधार आहे, ही जाणीव आपल्याला नम्र व विवेकी बनवते. कर्म करणे हे आपले कर्तव्य, फळ देणे स्वामींची इच्छा. परिणामावर आसक्ती ना ठेवता प्रयत्न केले तर मन शांत राहते. फळाच्या अपेक्षेत सतत त्रास घेण्याऐवजी आपण फक्त वर्तमान काळात समर्थपणे कार्य करावे, जे योग्य आहे ते घडेल. एखादे उद्दिष्ट ठेवून प्रामाणिक प्रयत्न करत रहा. निकालाबद्दल अतिचिंता टाळा. फळाची चिंता म्हणजे भविष्याची असुरक्षितता. ती स्वामींवर सोपवणे हे मानसिक शांतीसाठी मदत करते. हातपाय ना हलवता फक्त इच्छा ठेवणे अपूर्ण आहे. आपण साधना, सेवा, भक्ती आणि सदाचार ह्यांची जोपासना केली तर स्वामी कृपा नैसर्गिकपणे प्राप्त होईल. आपण आंतरिक आणि बाह्यरूपाने शुद्ध बनेलो की swami shakti आपल्याकडे आकर्षित होते. नियमित स्वामींचा जप, ध्यान, स्वाध्याय, परोपकार इत्यादींमुळे मन शुद्ध होते. पवित्र विचारांनी आणि सच्चेपणाने जीवन जगल्यास आपण स्वामी कृपेला पात्र होतो. देवाची मूर्ती पूजणे किंवा मंदिरात जाऊन पूजा करणे चांगलेच आहे, परंतु जिवंत प्राण्यांची, माणसांची सेवा हे खरे ईश्वरपूजन आहे. मानवसेवा करताना मी मदत करतोय हा अहंकार सोडून दीनदुबळ्यांना सहाय्य करावे. मदत अर्पण करणे हेच स्वामींच्या चरणी समर्पण आहे. रक्तदान, अन्नदान, शिक्षक म्हणून मदत, स्वच्छता मोहीम ई गोष्टींमध्ये सक्रिय सहभाग घेणे. परोपकारातून खरा आनंद मिळतो हे अनुभवल्यास समाजात सकारात्मक परिवर्तन करता येते.
मी भक्त आहे, मी चांगला आहे, अशा मीपणाच्या भावना जेव्हा घर करतात तेव्हा खरी भक्ती कमी पडते. भक्ती म्हणजे समर्पण, स्वतःला गौण ठरवणे. पूर्ण समर्पणाच्या मार्गावर मनमीपणा विसरते आणि स्वामींच्या व्यापक भावाशी एकरूप होऊ पाहते. चांगले काम केले तरी मी केले असे ना म्हणता ते स्वामी प्रेरणेतून झाले या भावनेत राहावे. आपल्यात गर्वाची भावना येऊ लागताच तिला स्वामींच्या नामस्मरणाने विरघळवा. गरिबांना अन्नधन, वस्त्रदान किंवा शिक्षणाची मदत, आजारी व्यक्तींची शुश्रूषा अशा सेवेत स्वामींचे रूप दिसते. करुणा ही स्वामींना संतुष्ट करणारी सर्वात श्रेष्ठ भावना आहे. या सेवेमुळे परमदयाळू वृत्ती घडते. शेजारी असलेल्या वृद्धांना मदत करावी, अनाथ मुलांना शिक्षणासाठी योगदान द्यावे, दवाखान्यात सेवाकार्य करावे. समाजातील वंचित, दुर्बल घटकांच्या समस्यांबद्दल जागरूक राहून शक्य त्या प्रमाणात हातभार लावावा. समस्या असो वा अन्य अडचणी, आपण त्यावर काम जरूर करावे, परंतु त्या बाबतीत प्रचंड चिंता करत बसण्यापेक्षा स्वामींच्या चरणी त्या अर्पण कराव्यात. समस्या सोडवण्याची ऊर्जा व विवेक असतो, पण चिंता, अतिरेकी काळजी यामुळे ती ऊर्जा व्यर्थ जाते. हे दूर राहण्यासाठी स्वामी नामस्मरण सर्वोत्तम. जेथे तुम्ही काय करू शकता ते करा, जे तुमच्या हाताबाहेर आहे त्याबद्दल स्वामींच्या इच्छेवर विश्वास ठेवा. मन अत्यंत घाबरले असताना प्रार्थनेतून आपल्या समस्या स्वामींचरणी अर्पण करण्याची सवय लावा. सुखदुःख, यशपयश, भेटी बिछोड सर्व अनुभव स्वामींच्या लीलाच. या लीलांकडे साक्षीभावाने पाहिल्यास दुःखाची तीव्रता कमी होते. जे काही घडते ते स्वामींच्या नियोजनाचा भाग समजून स्वीकारल्यावर दुःखी होण्याऐवजी शिक्षण घेण्याची वृत्ती निर्माण होते. कठीण प्रसंगातही यातून स्वामी मला काय शिकवू इच्छिता हा प्रश्न विचारावा. कितीही अवघड परिस्थिती असली तरीही देखील स्वामींची लीला असे समजल्यास राग, नाराजी व द्वेष कमी होतो. गुरु हे अज्ञान दूर करणारे व सत्याकडे नेणारे असतात. शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावर गुरूंची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. आपला देह, संस्कार व व्यक्तिमत्व घडवण्यामध्ये आपले आईवडील हे आपले सर्वात मोठे गुरु असतात. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे व त्यांची सेवा करणे म्हणजे स्वामींच्या इच्छेला अनुसरून वागणे. आपल्या गुरूंना व आईवडिलांना मनापासून धन्यवाद द्या, त्यांची काळजी घ्या. त्यांच्या व्यावहारिक गरजा, औषधोपचार, देखभाल इत्यादी पूर्ण करण्यासाठी सदैव तत्पर राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.